देही प्रगटे रोग व्याधी, तेने आहारली तापे बुद्धी, लोळे न पुरे दुःखावधी, आध्यात्मिक त्रिशुद्धी ताप. दुसरा ताप सांगितला आध्यात्मिक, म्हणजे तो शरीरामध्ये उत्पन्न होतो. देही प्रगटे रोग व्याधी, देहामध्ये अनेक प्रकारचे रोग उत्पन्न होतात. आता किती प्रकारचे रोग उत्पन्न होतात हे प्रत्येकाला ज्याच्या त्याचं माहित आहे. कधी सर्दी होते, मग सर्दीची सर्दी जाण्याकरता दवाखान्यामध्ये जातात, मग डॉक्टर सर्दीची गोळी देतात, सर्दी शांत होते आणि ताप वाढतो. एक रोग नाहीसा होतो आणि तो रोग नाहीसा झाल्यानंतर दुसरा रोग शरीरामध्ये काय होतो, उत्पन्न होतो. शरीरामध्ये उत्पन्न होणाऱ्या रोगाची काही सीमा नाही. हे झाले आध्यात्मिक ताप. देही प्रगटे रोग व्याधी, मग त्याच्यामुळे काय होतं, तेने आहारली तापे बुद्धी. रोग होतोय शरीराला, पण त्याच्यामध्ये शरीराला रोग होतो शरीराला, पण दुःख होतंय मनाला. तेने आहारली तापे बुद्धी, लोळे न पुरे दुखावधी. कधी कधी इतके भयंकर रोग उत्पन्न होतात, अक्षरशः मनुष्य काय जमिनीवर असं लोळतो, हो वाचवा वाचवा वाचवा, कुठं कुठं काय दुखत आहे, कुठं ताप इतका काय वाटतोय, कुठं पायच काय दुखतोय, कुठं डोकंच काय दुखतंय, कुठं सर्दी इतकी होते, हे सांगता येत नाही. हे झालं आध्यात्मिक ताप. तिसराच ताप सांगितला, दैवे अतिवृष्टी का अनावृष्टी, राजिके लुटेले झाला कष्टी, आगिने जळता नावरे संकटी, तो अधिदैविक ताप बोलिजे. तिसरा ताप सांगितला दैविक, म्हणजे दैव कोपाने जो ताप होतो, दैव कोपामुळे आपल्याला जे दुःख होतं ते सांगितलं दैविक ताप. दैवे अतिवृष्टी का अनावृष्टी. आता आपण पाहतो चार पाच वर्षापासून पावसाची काही सीमाच नाही. पाऊस केव्हा पडतो सांगा बरं? पावसाळ्यात. चूक सध्याच्या काळामध्ये उदाहरण चुकीचं ठरतं, कारण पाऊस केव्हा पडेल सांगता येत नाही. भर पाव पावसाळ्यामध्ये पाऊस पडला नाही आणि पावसाळा संपल्यानंतर पाऊस पडतो, कधी उन्हाळ्यात पडतो, कधी हिवाळ्यात पडतो. हे काय झालं, दैवे अतिवृष्टी का अनावृष्टी. कधी इतका पाऊस पडतो, इतका पाऊस पडतो, हाताशी आलेलं पीक नाहीसं होतं. असं वाटतं यावर्षी आता काय घराचे घर भरतील, इतकं धान्य होईल, भरपूर ऊस होईल, भरपूर कांदा होईल, पण काही नाही. नेमकं दुसऱ्या दिवशी दिवशी पीक काढण्याकरता जायचं आणि आदल्या दिवशी इतका पाऊस होतो, जेवढा उगवलं तेवढं नाहीसं होतं. दैवे अतिवृष्टी की अनावृष्टी, कधी कधी पाऊसच पडत नाही. राजिके लुटेले झाला कष्टी, कधी कधी काय होतं, राजाची धारा आपल्या घरावर पडते. राजिके लुटले, राजाने आपल्याला लुटलं, म्हणजे सध्याच्या भाषेत ईडीची धार. आगीने जळता नावरे संकटी, कधी कधी घराला आग लागते, शेताला आग लागते, लागते प्रत्येकाच्या. आता उसाला आपण पाहतोय, कधी कधी उसाला कधी शॉर्ट सर्किट होईल, कधी उसाला आग लागेल काही सांगता येत नाही. राजिके लुटेले झाला असं की आगीने जळता नावरे संकटी, तो अधिदैविक ताप बोलजे. अशा प्रकारचा हे तीन दुःख प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला अनुभवाला मिळतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगातील कोणतंही दुःख घ्या, ते दुःख या तीन प्रकारामध्ये येतं. प्रत्येकाला वाटतं माझं सर्व प्रकारचं दुःख व्हावं आणि मला सर्व प्रकारचं सुख प्राप्त व्हावं. का जे सुख प्राप्त झालं असता त्या सुखाच्या सारखं दुसरं सुख जगामध्ये नसणार, अशा प्रकारचं मला सुख प्राप्त व्हावं. या दोन इच्छा प्रत्येकालाच आहेत. आणि याला शास्त्रामध्ये काय म्हणतात? मोक्षाची इच्छा करणं, अत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, याला काय म्हणतात शास्त्रामध्ये? मोक्ष म्हणतात. आणि अशा प्रकारची ज्याला इच्छा आहे तो आहे मुमुक्षु. तसं आपण सर्व मुमुक्षुच आहोत. आपण सर्व कसे आहोत? मुमुक्षु आहोत. पण काही काय झालं, काही संसारामध्ये त्या मोक्षाला शोधायला लागले, काही परमार्थामध्ये शोधतात. आपली जागा चुकते. आपण ज्या ठिकाणी शोधायचे त्या ठिकाणी शोधत नाही. ज्ञानोबाराय सांगतात, देखे स्वभाव देखे मनुष्य जात सकल, हे स्वभावता भजनशील झाले असे केवळ माझ्या ठाई. जगातील प्रत्येक जण भगवंताच्या प्राप्तीकरताच प्रवृत्त झालेला आहे. जगातील प्रत्येक जण काय, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी श्रद्धा आहे.
सुखरूप ऐसे तुझे कोण सांगा. तो भगवंत सुखरूप आहे. एखाद्या गोष्टीमध्ये सुख असणं आणि एखादी गोष्ट सुखरूप असणं यामध्ये भिन्नता आहे. साखर आहे, गोडी हे साखरेचं स्वरूप आहे का? साखरेपासून गोडी भिन्न आहे? नाही, गोडी हे साखरेचं स्वरूप आहे. आणि इतर पदार्थांचा विचार केला तर इतर पदार्थांचं गोडी हे स्वरूप नाही. त्या पदार्थामध्ये साखरेमुळे गोडी आणावी लागते. माधुरी आदी स्वभावानाम अन्यत्र स्वगुणार्पिणाम स्वस्तिस्थ दर्पणापेक्षा नोन्य चास्तेन दर्पण. पंचदशिकार सांगतात, जे इतरांना गोडी अर्पण करतात त्या पदार्थांना गोडी अर्पण करणारा इतर दुसरा कोणता पदार्थ नसतो. साखरेमध्ये गोडी उत्पन्न करणारा इतर दुसरा कोणता पदार्थ नाही. साखरेमध्ये असणारी गोडी साखरेची आहे. तसं आपण भगवंताचा विचार केला तर भगवंत हा सुखरूप आहे. भगवंताच्या ठिकाणी असणारं सुख ते भगवंताचं आहे आणि जगामध्ये भासणारं सुख ते जगाचं नाही, ते भगवंताचं आहे. जगामध्ये आपल्याला जगातील पदार्थ विषय सुखरूप वाटतात ते त्या भगवंत सुखरूप आहे म्हणून, त्या जगामध्ये भगवंताची व्याप्ती आहे म्हणून ते आपल्याला ते विषय म्हणा जग हे आपल्याला सुखरूप वाटतंय. जे काही भगवंताचे तीन अंश आहेत, सच्चिद आनंद, सच्चिद आणि आनंद, जगामध्ये हे तीनही अंश आहेत जे काही भगवंताचे आहे. एखादी वस्तू असणं म्हणजे सत, चिद म्हणजे भासणे, एखादी वस्तू आपल्या डोळ्याला दिसते. आणि तिसरं म्हणजे आनंद, एखादी वस्तू आपल्याला प्रिय असणं, त्यालाच म्हणतात अस्ति भाती प्रिय. असणे वस्तूचं अस्तित्व, भाती म्हणजे वस्तू भासणे आणि प्रिय म्हणजे ती वस्तू आपल्याला सुखरूप वाटणे, आपल्याला हवीशी वाटणे, ती वस्तू आपल्याला प्रिय वाटणे. हे तीन अंश जगातील कोणत्याही वस्तू घ्या, त्या वस्तूमध्ये हे तीन अंश असतात. हा माईक घ्या, हा माईक काय अस्ति म्हणजे आहे, हा भासतोय आणि हा मला प्रिय आहे कारण याच्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. मृदुंगाचा विचार करा, मृदुंग आहे, मृदुंग डोळ्याला दिसतोय आणि मृदुंग मृदुंगाचार्याला प्रिय आहे कारण त्यांची कला त्या वाद्यातून प्रगट होते. जगातील कोणतीही वस्तू घ्या, त्या ती वस्तूमध्ये हे तीन अंश आहेत. अजूनही दोन अंश आहेत पण ते मायेचे अंश आहेत, नाव आणि तो. पण हे तीन अंश कसे असतात? अविनाशी असतात. हे भगवंताचे अंश आहेत. प्रत्येकाला वाटतं की मला हे सुख प्राप्त व्हावं, पण आपण त्या सुखाला म्हणजे सुख म्हणजे भगवंत, म्हणजे जगातील प्रत्येकाला भगवंत प्राप्तीची इच्छा आहे. तर मग ठीक आहे ना महाराज, प्रत्येकाला भगवंताची इच्छा आहे, भगवंत प्राप्तीची इच्छा आहे, तर हा भगवंत प्राप्त होईल कुठे, तो कोणत्या उपायाने प्राप्त होईल? तर त्या भगवंत प्राप्तीचा उपाय नाथ महाराज सेवेकरता घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
हरी
हरी प्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय. तर त्या भगवंताचं नाव नाथ महाराज सांगतात हरी प्राप्तीची उपाय. त्या हरीची प्राप्ती करायची असेल तर धरावे संतांचे ते पाय. भगवंताचं नाव तशी अनेक नावं आहेत. अनंत रूपी अनंत वेशी देखील म्या त्याशी. जे काय भगवंताचे हजारो नाव आहेत आपण त्याला म्हणतो विष्णू सहस्रनाम.
घेतली हजार नावे.
जया रूप नाकार
जया रूपना आकार धरे नाना अवतार,
धरी नाना अवतार घेतली हजार नावे ठेवून आपणासी.
घेतली हजार नावे ठेवणी आपण असे. नुसते नाव ठेवून घेतले नाही, प्रत्येक भगवंताच्या प्रत्येक नावाला काहीतरी अर्थ आहे. जसं भगवंताचं नाव आहे तसं भगवंताचं कार्य आहे. एक आहे नाथ महाराज, नामदेव महाराजांचा भाग आहे. विश्वंभर म्हणती माझिया स्वामी ते पोषित विश्वाते म्हणून या. आपण दोन तीन नावाचा विचार करू. त्याला विश्वंभर का म्हणतात? तर तो विश्वाचं पोषण करतो म्हणून त्याला म्हणतात विश्वंभर. केशव म्हणती माझिया स्वामी ते नाशितो क्लेशाते म्हणून या. त्याला केशव का म्हणतात? तर तो आपल्या केशा क्लेशाचं म्हणजे दुःखाचं निवारण करतो म्हणून त्याला केशव असं म्हणतात. अनेक नावाचा विचार केला. अं, पुन्हा विश्वंभर ना,
अनंत अनंत म्हणती माझी असो
हा अनंत म्हणती माझिया स्वामी ते अनंत गुण त्याते म्हणून या.
अनंत गुण त्याचे.
त्याला अनंत का म्हणतात? त्याच्या गुणाचा काही अंत नाही म्हणून त्याला अनंत असं म्हणतात. अशा प्रकारे भरपूर आहे त्या अभंगामध्ये. अभंगाचा त्या पाठांतर राहिला नाही, असू द्या. तर आपण हरी या नावाचा विचार करू. भगवंताला हरी का म्हणतात? तर हरी हरती पापाने इति हरी. जो आपल्या पापाचं हरण करतो त्याला हरी असं म्हणतात. व काही नाव ठेवून घेतले नाही त्याने. आपले नाव अनेक असतात परंतु आपल्या नावाला काही अर्थ नसतो. आपलं नाव असतं एक आणि कृती असते त्याच्या विरुद्ध. ते म्हणतात ना, नाव असतं पूर्वेकडे ना आपलं तोंड, आपली कृती असते पश्चिमेकडे. ते चंद्रशेखर महाराज एक उदाहरण सांगतात विनोदाने. एकाचं नाव काय होतं? ठणठण पाल. गावामध्ये त्याला सर्वजण नाव ठेवायचे. ते नावच असं काही विचित्र होतं, ठण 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 ठणठण पाल. मग सर्वजण त्याला चिडायचे. त्याला त्याला वाटलं नाही तरी आपण आपल्या नावामध्ये काहीतरी सुधारणा करून घेतली पाहिजे. मग तो निघाला, चांगलं नाव शोधलं पाहिजे. म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या गावामध्ये जेवढं नाव आहेत ना याच्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं नाव शोधू. मग तो प्रवासाला निघाला, दुसऱ्या गावामध्ये गेला. त्या ठिकाणी एक बाई गवळ्या वेचत होती. आता तो श्लोक हिंदीमध्ये आहे, तर त्या हिंदीमध्ये गौऱ्या काय म्हणतात? उपल्या. त्याने त्या बाईला विचारलं, अहो तुमचं नाव काय? तिने सांगितलं लक्ष्मी. लक्ष्मी आणि तुम्ही गौऱ्या असताय. ते म्हणले आता काय, जसं प्रारब्धाने आलं तसं करावं लागते. ते मला हे पण नाव काही चांगलं नाही. पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी एक मनुष्य भीक मागत होता. त्यानं विचारलं, अहो महाराज महाशय राम राम, तुमचं नाव काय? ते म्हणले, काय नाही म्हणले, आमचं नाव धनपाल. धनपाल म्हणजे जो धनाचं रक्षण करतो, धनाचं पालन करतो, ज्याच्याकडे भरपूर संपत्ती आहे तो धनपाल. तुम्ही धनपाल आणि तुम्ही तर भीक मागताय. ते म्हणले आता आले प्रारब्धाने, तर मला हे पण नाव काही चांगलं नाही, याच्यामध्ये काही याच्यामध्ये काही साम्य नाही, नावात आणि कृतीमध्ये काही साम्य नाही. चला पुढे. पुढे गेल्यानंतर एक अंत्ययात्रा चालली होती. त्यानं विचारलं, अहो हे महाशय गेले, यांचं नाव काय? इतर लोकांनी सांगितलं अमरसिंग. अरे बोले अमरसिंग जो कधी मरत नाही तो अमरसिंग, आणि तो आता मेलेला आहे. याच्यामध्ये काय ना, याच्यामध्ये नावामध्ये आणि कृतीमध्ये काही साम्य नाही. मग त्यांना विचार केला, इतके नाव शोधले परंतु नावामध्ये आणि कृतीमध्ये काही साम्य राहिलेच नाही. मग त्याने श्लोक तयार केला, लक्ष्मी तो उपल्याविचे भीक मागे धनपाल, अमरसिंग तो मर गए भले विचारो ठणठण बाल. विठ्ठल विठ्ठल. तर हा भगवंताचं असणारं नाव, त्या नावामध्ये म्हणजे जसं भगवंताचं नाव तशी भगवंताची कृती आहे. नावामध्ये आणि कृतीमध्ये एक तारतम्य आहे, तसं आपल्या नाही. तर भगवंत आहे काय करतो, आपल्या पापाचं हरण करतो. ना तुकोबाराय सांगतात, नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरे. तर तो काय करतो, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण माते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणजे पाप तर जातंय, पुन्हा काय होतंय, पुण्य उत्पन्न होतंय, म्हणजे दुःख नष्ट होतंय आणि सुख उत्पन्न होतंय. नामदेव महाराज एका अभंगामध्ये सांगतात, नामा म्हणे पाप आणि पाप दुःख, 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 आणि पाप दुःख, गेले झाले सुख बोलले, म्हणजे दुःख नष्ट होते आणि पुण्य म्हणजे सुख प्राप्त होते. कारण पापस्य फलम दुःख आणि पुण्यस्य फलम सुखम सांगितलेलं आहे. तर नामा म्हणे पाप ताप आणि दुःख गेले आणि झाले सुख बोलवेना. जे सुख झालंय त्याची काही गणना नाही. पुण्याची गणना कोण करी, ते सुख काही सांगता येत नाही. ज्या सुखाचा आनंद न वर्णवे वाचे. पण हे झालं केव्हा? तर भेटली भेटली विठाई माऊली. जेव्हा त्या भगवंताशी मला प्राप्ती झाली तेव्हा हे सर्व दुःख गेलं आणि मला सुख प्राप्त झालं. म्हणजे हरी हरती पापानी इति हरी. एका बाजूला दुःख नष्ट होते आणि एका बाजूला लगेच तात्काळ सुखाची प्राप्ती होते. म्हणून तो भगवंत काय आपल्या पापाचं हरण करतो. ठीक आहे, या भगवंताची प्राप्ती होईल कशी? त्याच्याकरता नाथ महाराज उपाय सांगतात, धरावे संताचे ते पाय. तर या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये जे काही सांगितलंय, भगवंत सांगितलंय आणि त्या भगवंताच्या प्राप्तीची इच्छा असणारा एक आणि भगवंताची प्राप्ती करून देणारे संत. तर जगामध्ये काही गोष्टी कशा आहेत, फार दुर्लभ असतात. मग त्याला सांगितलं दुर्लभम त्रयमेवेत देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. पहिला म्हणजे मनुष्य देह प्राप्त होणं दुर्लभ सांगितलेलं आहे. दुर्लभम त्रयमेवेत देवानुग्रह हेतुकम, हे काही भाग्याने प्राप्त होते. मनुष्य जन्म कसा आहे, दुर्लभ सांगितलेला आहे. प्रत्येक आता मनुष्य जन्माला आला आणि तो मेला आणि लगेच त्याला लगेच पुढचा जन्म त्याला मनुष्य जन्मच मिळेल असं काही सांगता येत नाही. पावला हा देह काकटाने आहे, न घडे पाय घडू आले. काही गोष्टी कशा आहेत, हा मग म्हणजे काय, काकटाळी न्यायाने प्राप्त होतात. काकटाळी न्याय म्हणजे टाळीमध्ये कावळा सापडावा. हे शक्य आहे का? अहो शक्य नाही, पण कधी कधी टाळीमध्ये कावळा सापडतो. एका राजाने जंगलामध्ये दौंडी पेटवली, जो मला कावळा सापडून देईल, टाळीमध्ये कावळा सापडून देईल त्याला मी माझं अर्ध राज्य बक्षीस देईल. सगळ्या नगरामध्ये वार्ता गेली. मग सर्वजण ते कावळा शोधण्याकरता प्रयत्न करू लागले. एका नदीच्या काठी एक आंधळा मनुष्य बसला होता, त्याच्या पण कानावरती वार्ता आली. त्याला पण वाटलं, अरे एक कावळा दिल्यानंतर अर्ध राज्य, जर आपण राजाला दोन कावळे दिले तर पूर्ण राज्य प्राप्त होईल. त्याच्या मनामध्ये लालसा उत्पन्न झाली. मग तो म्हणला, ठीक आहे, आपल्याला कावळा सापडू शकत नाही, पण आपण प्रयत्न करू. म्हणजे प्रयत्न करायला काय हरकत आहे, कारण मनुष्याने कसं पाहिजे, कर्मप्रधान पाहिजे, मनुष्याने प्रयत्न केले पाहिजे. मग तो नदीच्या काठी बसला आणि त्याने सहज टाळी वाजवली. बघता काय टाळीमध्ये कावळा सापडला. लगेच त्याच्या मनामध्ये टूप पेटली, एक कावळा अर्ध राज्य, दोन कावळे पूर्ण राज्य प्राप्त होईल. मग त्यानं तो कावळा घेतला आणि बगलामध्ये आपल्या बगल्यामध्ये ठेवला दाबून आणि लगेच टाळी वाजवण्याकरता हात वर केले. बघता काय वरचा कावळा तर सापडलाच नाही, पण असलेला कावळा निघून गेला. तसं आपलं झालं. असं वाटतं आता परमार्थ, आता काय लोकांना म्हणलं चला वारीला, नाही नाही म्हणले, आमचं काम नाही म्हणले, म्हाताऱ्या माणसाचं काम नाही परमार्थ करणं, तसं नाही. अहो काय तुकोबाराय सांगतात, क्या जीवन की पकडी आस, हातले या नाही तेरा घास. हातामध्ये घेतलेला घास मुखामध्ये जाईल का नाही याची पण या देहाची शाश्वती इतकी पण शाश्वती नाही. आपलं मरण केव्हा येईल काही सांगता येत नाही. अहो आपण म्हणतो, अहो सकाळी पाहिलं होतं त्यांना चांगले धडधाकट होते, पण काही सांगता येत नाही, कोणाचा काळ केव्हा येईल सांगता येत नाही. म्हणून जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वदित पाय, तीर्थ यात्रे जाय चुकू नको, जव काळ असे दोरी ठेला, तव तू हरिगुण गाय ऐक भैला. ज्ञानोबा सांगतात, दृष्टी जव आहे तो पहावे तेथुले पाय. जोपर्यंत दृष्टी चांगली आहे ना तोपर्यंत काय भगवंताला पाहून घ्यायचं तेवढं पाहून घ्या. मुक्तत्व आधी वाचा वाही सुभाषिते. जोपर्यंत तोंडाने चांगलं बोलता येतं ना तोपर्यंत काहीतरी गायन करावं, चांगले अभंग पाठांतर करावे. हात होती खोळे हे पुढील मोटके कळे, तर करून घाली सकळे दानादिके. हात त्यानंतर काय होतं, खुळे होतात. चहाचा कप सुद्धा पकडता येत नाही. अशा चहाचा कप पकडला तर थर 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 लोक चहा तरी प्या नाही, काय करता, परिस्थिती तशी आली हो. लोक तरणे लोक म्हणून म्हाताऱ्या लोकांकडे पाहिल्यानंतर अशी खादा असतात ना, त्यांना कळत नाही का पुढे चालून आपल्याला देखील अशीच परिस्थिती येणार आहे. म्हाताऱ्या माणसाला काय म्हणतात, ए म्हातारड्या, अशा प्रकारे हेनवतात कोण तरुण माणसं, पण त्यांना हे कळत नाही का पुढे गेल्यानंतर आपल्याला देखील हीच अवस्था प्राप्त होणार आहे. ज्ञानोबा सांगतात, देखे अक्षमे कुबजे की विटावं लागे म्हणजे परिणामाने पाहे माझे ऐसेची होईल. हीच परिस्थिती आपल्याला प्राप्त होईल असं मनुष्याला याचं भान राहत नाही. म्हणून सांगितलं की जो काही नरदेह प्राप्त झालेला आहे हा दुर्लभ आहे. दुर्लभ प्रेमे मनुष्यत्व, दुसरं सांगितलं मुमुक्षुत्व. आता सर्वजण मनुष्य देहाला आलेलेच आहेत, आपण पाहतो सर्वजण आहेत, पण सर्वांना वाटतं का मला भगवंताची प्राप्ती व्हावी? नाही नाही. मनुष्यत्व, मुमुक्षुत्व. मुमुक्ष म्हणजे मुक्तुम इच्छती इति मुमुक्षु, ज्याला भगवंत प्राप्तीची इच्छा आहे असा कसा आहे, विरळ आहे. बघा, काय मी उद्धार पावेन, काय मी उद्धार पावेन.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. माझा उद्धार कशाने होईल, माझ्यावर भगवंत कृपा करेल का नाही, अशा प्रकारची विनवणी कोणाला करावी लागते? धरावे संताचे ते पाय, ऐशे तुम्ही सांगा संत जन. तर त्या भगवंताची प्राप्ती आपण सांग पाहिलं, मनुष्यत्व, मुमुक्षुत्व आणि महापुरुष संश्रय. संतांची भेट होणं.